नमस्कार, मी नवनाथ पाटील. हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि मी सुरुवात केलेली आहे. फॅमिलीवरती मी ब्लॉग टाकणार आहे आपल्या रोजचं, कुठं ना कुठे जिथे जाईन तिकडे तसं ते शूट करणार मी आणि टाकणार. जर काय चुकलं विकलं तर मला माफ करा.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत ना? आज आहे आपला सप्त्याचा तिसरा दिवस, kalaychkirtan. बघा, तुम्हाला दाखवतो सविता काय करते इथे. सविता इकडे बघा, भाकरी पुसते कीर्तनाला जायसाठी. गावातून सर्व भाकरी देतात ना, त्यासाठी तिथं भंडाऱ्याला भाकरी द्यायचे आहेत. चला तर आता आपण भेटू. आपण जाऊया आता आंघोळ करायला. आंघोळ झाल्यानंतर पुन्हा भेटूया. ही बघा कशी सविता भाकरी पुसते सप्त्यात जायसाठी. चला, आपण आता निघूया आपली गाडी घेऊन गॅस भरायला. तुम्हाला दाखवतो गाडी बघा आपली. एक मिनिट. ओला कसं झालं रे इथे गॅस भरायला? एक मिनिट हा. ही बघा आपली गाडी. आपण जाऊया आपल्या गाडीत आता गॅस भरायला. ओके, ही बघा आपली गाडी. आपण आता जाऊ गॅस भरायला. आज गाडी खूप माखली आहे, कारण सप्ताह असल्या कारणाने आपल्याला काय गाडी धुवायला भेटत नाही. आपण आता जाऊ डायरेक्ट पहिला गॅस भरायला आणि मग नंतर आपण भेटू पुन्हा. चला, आपण आता निघूया आपली गाडीत गॅस भरायला. पुन्हा आपण भेटू एक थोड्या वेळाच्या ब्रेक नंतर. बाय.
चला, आपण निघलो आपल्या राईडवर.
आपला बजरंगबलीचं मंदिर. आपण आता जाऊया मंदिरात पाया पडायला. जय बजरंगबली, जय बजरंगबली. इकडे बघा, इकडे सप्त्याची तयारी चालू आहे.
आज kalaychkirtan आहे सप्त्यामध्ये, त्याची तयारी चालू आहे. तिकडं आचारी लोक जेवण रांधतात. बघा आपण कुठे चाललोय आता गॅस भराय. आता आपण जाऊ नाक्यावर, गॅस बीस भरू आणि मग येऊ आपण पुन्हा सप्त्यात. फायनली आपण आता आलोय कुठे, गॅस भरायला. बघा हा माफ्याला CNG pump आहे माफ्याचा. लाईन आहे थोडीशी, जाईल एक 5 मिनिटं. फायनली आपली गॅस भरून झालेली आहे. आता आपण आता निघूया आपल्या घरच्या रस्त्याला. आता आपण चाललोय आपल्या घरी. बघा आपला सप्ताह इथे चालू आहे. आता आपण चाललोय घरी. आपण जाऊया घरी. घरी जाऊन नाश्ता वगैरे करू आणि मग डायरेक्ट सप्त्यामध्येच भेटूया आपण. बघा आपण आता नाश्ता करूया. आणले इडली, आपण नाश्ता करूया आणि आता मग जाऊया पुन्हा सप्त्यामध्ये.
भाकरी नेल्या ना त्यांनी.
नेल्या भाकरी? चालेल, नाही तर मीच नेणार होतो. असू दे, चालेल.
नेल्या त्यांनी. बोललो जा आता, ही शालन जायला बोलते. मग
ती काय अचानक चालून जायला निघली?
अरे ते फरवेल पार्टी आहे ना त्यांची शालन.
मग आता मग आणायचा.
आनंद 2 वाजता सुटल.
अरे हा, 2 वाजता सुटेल ना.
मग.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. चल चला आपण आता नाश्ता करूया. सविताने तर केलाय सकाळीच वडा आणि भाकर खाऊन. काय सविता? आणि कीर्तनाचा आनंद घेणार. बघा किती मस्त वेशभूषा केली आहे मुलांनी मुलींनी. आपल्या सप्त्यामध्ये सप्ताह चालू झालेला आहे कधीच. कीर्तन चालू आहे.
त्या ठिकाणी देवकीच्या पोटी जन्म त्यांनी घेतला खरा, पण त्याचं पालन पोषण कोणी केलं? यशोदा मातेने. रामाकडे एक आई नाही का, पण श्रीकृष्णांकडे दोन, हाही फरक. केली किती वर्ष? हजारो वर्ष तपश्चर्या केली. कशासाठी? भगवान त्यांचा बाल अवतार त्यांना दर्शन घ्यायचं होतं. त्यावेळेला भगवान विष्णूंनी त्यांना आशीर्वाद दिला, तुमची तपश्चर्या मी प्रसन्न झालो आणि या द्वापर युगामध्ये माझं दर्शन तुम्हाला बालयुगामध्ये होईल. त्यावेळेला त्यांच्या आशीर्वादाच्या
रिद्धी, रिद्धी चालली शाळेत. रिद्धी शाळेत चालली.
हा. हा.
चला आता गाडीत बसून रिद्धीला जाऊ सोडायला शाळेत. तिला सांगितलं आज जाऊ नको शाळेत, तर ती बोलते नाही मी स्कूलला जाईन. बघा किती आहे ती. ती सांगते का नाही मी स्कूलला जाईन बोलतो. बरं ठीक आहे चल सोडतो तुला मग बरं मी स्कूलला.
साईबाबा दाखवा.
हा हे काय आपला साईबाबा, हा आमचा साईबाबा. ती सांगते साईबाबा दाखवा. हे बघा गाडीत आमचे साईबाबा लावले आम्ही. लाईट पण आहे त्याच्यामध्ये बघा.
ते बघा लाईट पण आहे.
हा पप्पाला दाखव, पप्पा पप्पा दाखव, पप्पा दाखव, तू नको दाखव.
हे बघा पप्पा.
पप्पा आता गाडी चालवतो ना बेटा.
हा, पप्पा आता गाडी चालवते.
ये इकडे
आता गाडी स्टार्ट झाली आहे.
वर बघा कॅमेरा वरती. इकडे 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 समोर हे दिसलाय का तुला? दिसतंय हे सर्व? हे दिसतंय
हा.
तुम्हाला? दाखवतो आता रिद्धीचा आहे स्कूल. रिद्धीचा स्कूल बघा आता. सुभेदार इंग्लिश हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय, इंग्लिश स्कूल आहे रिद्धीचा. हा बघा हा रिद्धीचा स्कूल. आम्ही आता आलोय रिद्धी. रिद्धी टिकली टाकू तुझी. आतमध्ये जाऊन देत नाही म्हणून इथपर्यंतच आहे फक्त. त्यांचं काय ते अॅन्युअल फंक्शन चालू आहे, मुलांचा फंक्शन चालू आहे बघा. उद्या फंक्शन चालू आहे. ए रुपया बघा, यांच्या स्कूलमध्ये, सुभेदार इंग्लिश स्कूलमध्ये त्यांचा एक फंक्शन आहे, त्याच्यामध्ये ते लहान मुलांना आतापासून शिकवतात. तर याच्या पुढे म्हणजे आपण स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं ते. पूर्ण जेवणाचा मंडप आहे हा. जेंट्स लोक इथे जेवतात आणि लेडीज लोक त्या जिथं कीर्तन होतं तिथे जेवतात. हा, चला, मगारपासून झोपलो होतो सप्त्यातून आल्यानंतर. आता जाऊ आपण रिक्षा धुवायसाठी आणि मग त्याच्यानंतर निघू आपली रिक्षा घेऊन आपल्या कामावर जाऊ रिक्षावर. मग गाडी जरा माखली ना, जाम धूळ धूळ झाले पूर्ण. हा, हे बघा, धूळ धूळ दिसते ना सगळी. आता गाडी काढू मस्त की बाहेर गाल्यात आणि मस्तपैकी जाऊया, गाडी धुवून घेऊया आपण आता. जाम घाण झाले ना गाडी. पाईप लावतो, मॅटिंग बिटिंग धुतो मस्त गाडी. बघा, तर घाण दिसते ना, थोड्या वेळानंतर बघा मग गाडी किती एकदम चकाचक दिसेल आपली. हे बघा, आपली गाडी धुवून झालेली आहे आता. आपण आता मस्तपैकी गाडी धुतली एकदम चकाचक, बघू शकता तुम्ही. आता गाडी आतून बाहेरून चकाचक झाली आहे. तर आपण तिला गाळ्यामध्ये लावून टाकूया आतमध्ये आणि मग आंघोळ करून जाऊया आपल्या कामावर. चला चला, झालो रेडी आता. आता आंघोळ वगैरे करून मी निघतोय पुढच्या प्रवासाला माझ्या. पुन्हा भेटूया आपण. चला, आपण आता निघलोय आपल्या रिक्षावरती जायला. गाडीत बसून ही आपली पाण्याची बॉटल, हा आपला पर्स. अरे यार, हे बघा रिद्धी पप्पाला सोडायला आले रिक्षावर जायसाठी. ती बघा कशी रडते, सांगते लेट नका येऊ म्हणून. लवकर येईल पप्पा, बाय. हा काय पाहिजे? मच्छर आहे, जा इथे लवकर, मच्छर जाते. चला आपण आता निघलोय, आता नंतर जाऊन आता स्टँडवर भेटूया. आत्ताच निघलोय मी, आलोय स्टँडवरती. आहेत 2-4 गाड्या पुढे अजून. आता आपण करूया वेट आपला नंबर येईपर्यंत. हा बघा शिलफाटा नाका आमचा, तुम्हाला तर माहितीच असेल.